लग्न करायचा तर डेफिनेटली विचार आहे आणि लवकरच तेही मी असंच हळूहळू सांगेन. तो या फील्डचा नाही आहे, तो बिझनेस बॅकग्राऊंडमधला आहे, त्याच्यामुळे कम्प्लिटली त्याचं डिफरंट PROFESSION आहे, जे की मला हवं होतं. भैरवी ग्रे ग्रे ॲज सच नव्हती. ती एक इंडिपेंडंट वुमन जी लंडनमध्ये शिकलेली, काम करणारी अशी आपण सुरुवातीला बघितली. ती अशा घरात येते जिथे कम्प्लिटली वेगळं पर्स्पेक्टिव्ह आहे आणि अशोक सराफांचं कॅरेक्टर म्हणजे अशोक माजगावकर जे आहेत, त्या माजगावकरांना ती भेटते आणि त्यांच्यातल्या विचारांमधली तफावत आपण पहिले दाखवली होती.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम अशोक मामा या मालिकेच्या सेटवर भैरवीला भेटायला आली आहे. भैरवी, कशी आहेस?
मी खूप छान, तू कशी आहेस?
मी खूप छान आहे आणि आता मालिकेत खरं तर खूप छान ट्विस्ट आलाय आणि अशोक मामांसोबत आता निवेदिता ताई यांच्यासोबत देखील काम करण्याची संधी मिळते.
येस.
किती छान वाटते आणि आता असं वाटतं की आता ब्लेसिंग आहे, आपण कधीतरी मागत होतो आणि आता ते मिळालंच आहे.
येस. ॲब्सोल्युटली हो. कारण का अर्थातच अशोक सरांबरोबर मी काम करण्याची मला संधी मिळाली तेव्हाच मला वाटलं होतं की एक माझी खूप मोठी इच्छा आहे जी पूर्ण झालेली आहे आणि याच मालिकेमध्ये निवेदिता ताई येणं हे आमच्यासाठी खूप मोठं सरप्राईज होतं आणि तू म्हणालीस तसं एका प्रकारचं एक ब्लेसिंगच आहे की दुसरी इच्छासुद्धा याच मालिकेत पूर्ण झाली.
यासोबतच भैरवी आता बिझनेस करते. मी रसिकाला विचारणार आहे, जर अभिनेत्री नसती तर कोणत्या क्षेत्रात असं असतं ना की बिझनेस करायला आवडलंच असतं?
ओ वाव! मला साड्या खूप आवडतात. सो कदाचित साड्यांचा बिझनेस. <chuckles>
सो आता बिझनेसचं ठरवलंच आहे की साड्यांचा केला असता तर नाव काय असतं त्याचं हेही सांगून टाक.
आई गं. <chuckles> आत्ता मला असं सुचत नाहीये, पण काहीतरी असं पारंपरिकच नाव माझं असतं.
मला सांग की आता जेव्हा बिझनेस करते आणि जेव्हा आता असं भूमिका म्हणून करते त्यातच इतके चॅलेंजेस येतात. सो आत्ता असं वाटतं की आत्ता अभिनेत्रीसोबत आपण बिझनेस वुमन व्हावं असं वाटतंय?
का नाही? डेफिनेटली. कारण खूप अभिनेत्री आहेत ज्या त्यांच्या कामासोबतच दुसरंही त्यांचा एक बिझनेस असो किंवा दुसरी आवड, त्याच्यामध्ये एक साईड बिझनेस आपण म्हणतो तसं सुरू करतात आणि त्यांच्याकडनं एक इन्स्पिरेशन मिळतं. सो डेफिनेटली ही आयडिया डेफिनेटली चांगलीच आहे.
येस. पण आता भैरवीच्या आयुष्यात नेमकं काय घडतंय? आणि आता अशोक मामांच्या आम्हाला एक टाइम असं वाटायचं की ही पूर्ण ग्रे शेड जाणार आहे आणि आता ही काय काय करणार आहे. पण मध्येच पॉझिटिव्ह जो वे आलाय तो आम्हाला बघताना असं वाटलेलं की हे थोड्या वेळापुरती असेल, पण ते आता आम्हाला सातत्याने दिसतंय. सो आता भैरवी बदलते?
खरं तर तू म्हणालीस तसं भैरवी ग्रे ग्रे ॲज सच नव्हती. तिची पूर्णपणे लाईफस्टाईल, तिचं अपब्रिंगिंग, ती ज्या मेंटॅलिटीतनं वाढली, मेंटॅलिटीपेक्षा तिची जी काही एक तिचा अप्रोच लाईफकडे बघण्याचा कम्प्लिटली वेगळा होता. ती एक इंडिपेंडंट वुमन जी लंडनमध्ये शिकलेली, काम करणारी अशी आपण सुरुवातीला बघितली आणि ती अशा घरात येते जिथे कम्प्लिटली वेगळं पर्स्पेक्टिव्ह आहे आणि अशोक सराफांचं कॅरेक्टर म्हणजे अशोक माजगावकर जे आहेत, त्या माजगावकरांना ती भेटते आणि त्यांच्यातल्या विचारांमधली तफावत आपण पहिले दाखवली होती. कारण का ती कुटुंबामध्ये अशी राहिलेली वाढलेली नव्हतीच कधी आणि ते तिचं ड्रीमही नव्हतं. आता तिला त्याच्यातनं हळूहळू विथ टाईम कळायला लागलंय की एकत्र राहणं म्हणजे काय असतं, त्याची एक वेगळी मजा काय असते आणि आता सगळ्यांना बांधून ती पुढे जाऊ इच्छिते आणि अशी तिची जी जर्नी होती ती तिला आता प्रेक्षकांच्या नजरेमध्ये पॉझिटिव्ह दाखवतीये. आणि येस, तिची एक अशी एक काय म्हणत आपण एक जर्नी होती ही आणि आता ती पुढे अजून ती सगळ्या फॅमिलीसाठी म्हणून हा बिझनेस करू इच्छितीये, त्याला अजून वाढवू इच्छिते, ज्याने सगळ्यांचं भलं होणार आहे.
नक्कीच होणार आहे. मला हेच विचारायचं आहे की मामांसोबत इतके महिने काम करताना एक गोष्ट आता शिकली आहेस, ती कोणती असेल?
ग्राउंडेड असणं आणि सगळ्यांना सामावून आपण काम करणं, एक टीम म्हणून काम करणं आणि त्याची जाणीव असणं की आपण सगळ्यांसोबत काम करतोय.
आणि यासोबतच आता निवेदिता मॅम आल्यावर त्यांच्याकडनं ही गोष्ट शिकूनच घ्यायची आहे, ती गोष्ट कोणती आहे?
मला त्यांच्याकडनं कुठली तरी त्यांची स्पेशल रेसिपी शिकायला आवडेल.
येस, पण तू आत्ता म्हणजे जेव्हा निवेदिता मी आता जस्ट पाहिलंय की तुम्ही सगळे एकत्र जेवता, तेव्हा कधी मामांसाठी डब्बा येत असेल, कोणती डिश असेल का जी त्यांनी बनवलेली आणि ती फार आवडली अशी?
<laughs> हो. रिसेंटली त्यांनी अननसाची भाजी बनवली होती. म्हणजे हे मी पहिल्यांदा खाल्लं होतं. पण आम्हाला त्यांनी सांगितलं की जरा टेस्ट कर म्हणून आणि आम्ही जस्ट गेस करत होतो हे काय असेल. पण ही खूपच एक वेगळी डिश होती ती. सो खूपच टेस्टी होती अर्थात.
वाह! म्हणजे आता हे आता आम्हीही देखील निवेदिता मॅमना सांगणार आहे की एकदा आम्हालाही ही टेस्ट करायची अननसाची भाजी, कारण मीही पहिल्यांदाच ऐकलंय.
हो, म्हणजे त्याला काहीतरी वेगळं नाव असेल, पण ती अननस आणि त्याच्यात फोडणी आणि एक रस्सासारखं ते होतं, भाजीसारखं होतं ते. खूपच टेस्टी होतं.
खरं तर मालिकेत आता आम्ही एक लग्न खूप एन्जॉय केलेलं नुकतंच, जे भैरवीचं होतं. आता रसिका कधी लग्न करणार, कारण की एक फोटो येतो आणि सोशल मीडियावर लगेच चर्चा सुरू होते, ते म्हणजे की एंगेजमेंट झाली त्याची आणि ती फार छान फोटोशूट देखील तुम्ही केलं आणि ते फार आवडतंय. कधी लग्न करायचा विचार आहे आता?
लग्न करायचा तर डेफिनेटली विचार आहे आणि लवकरच तेही मी असंच हळूहळू सांगेन सगळ्यांना.
येस, म्हणजे सगळे सरप्राईज मिळणार आहे. पण नवरा या फील्डचा नाही असं वाटतंय, सो काय करतो एकंदरीत ते थोडक्यात असं सांगशील?
तो येस, तो या फील्डचा नाही आहे. तो बिझनेस बॅकग्राऊंडमधला आहे. त्याच्यामुळे कम्प्लिटली त्याचं डिफरंट PROFESSION आहे. जे की मला हवं होतं की या प्रोफेशनमधला, मला सेम प्रोफेशनमधला पार्टनर नकोच होता.
येस, सो थोडक्यातच ऐकायची आहे मला, ही लव्ह स्टोरीची सुरुवात कशी झाली आणि अचानक कधी ठरवलं असं होतं काय? अचानकच ठरवलं जातं की आता आपण पुढची स्टेप घेतो आणि आता आपण एंगेजमेंट करूया?
जितक्या अचानक ते मी प्रेक्षकांना एक धमाका दिला होता, तसंच ते पटकन ठरलं. आम्ही अरेंज सेटअपमध्येच भेटलेलो आहे आणि आम्ही भेटलो आणि ते असं म्हणतो की एक क्लिक झालं, कुछ तो वाईब हो रहा है. आणि
अजिबात वाटत नाही हे arrange marriage आहे असं म्हणून.
असं खूप जण आम्हाला म्हणतात, पण आम्ही मग भेटत गेलो आणि आम्हीच आमचं आमचं ठरवलं शेवटी की जाऊयात पुढे.
येस, सो आता लवकरच लग्नाची बातमी देखील आम्हाला अशीच मिळणार आहे आणि ते आम्हाला खरंच खूप आवडणार आहे. सो आता जी काही मालिका सुरू आहे त्याबद्दल त्याचं काय मत आहे आणि तो कशा पद्धतीने तुला रिस्पॉन्स देतो?
त्याला खूप आवडतं, कारण का त्याच्यासाठी सुद्धा हे PROFESSION वेगळं असल्यामुळे त्याला एक क्युरिओसिटी असते की हे कसं शूट होतं, काय होतं आणि त्याचे त्याचे एक वेगळे प्रश्न असतात. सो येस, डेफिनेटली, आणि त्याला कौतुक वाटते या गोष्टीचं.
येस, आणि आता जे बाकीचे काही प्रश्न असतील, मला असं वाटतंय लग्नानंतर एक इंटरव्ह्यू होईल आणि त्यात सगळे विचारले जातील. सो
हां, म्हणजे त्यालाच विचारलं तर बेटर होईल ते.
येस, कारण तो सविस्तर उत्तर देऊ शकेल.
<laughs>
So thank you so much. आणि आता प्रेक्षकांना काय सांगायला आवडणार?
हेच सांगेन की एक अमेझिंग वेगळाच ट्रॅक आपल्या समोर येतोय आणि एक लोकप्रिय जोडी पुन्हा एकदा तुम्हाला मालिकेमध्ये बघायला मिळणार आहे, जी काहीतरी ब्लास्ट घडवणार आहे. सो तो बघायला अजिबात विसरू नका. पाहत राहा अशोक मामा रात्री 8:30 वाजता कलर्स मराठीवर.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.